महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, या प्रशासनाचं करायचं काय?
या 2 दिवसांपासून पुण्यात जो आहे तो मुसळधार पाऊस चालू असल्याचं आपल्याला दिसतंय आणि ह्याच्यामुळं कुठेतरी पुणेकर नागरिकांना नाहक त्रास सहन करायला लागतोय आणि ह्याच्यात निषेधार्थ पुण्यातल्या मनसेकडनं पुणे मनपाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच त्यांच्याकडनं फलक देखील झळकवले जात आहेत. आम्ही पुण्यात नाही पाण्यात राहतो अशा प्रकारचे हे फलक आहेत. मनसेनी इथं फार तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांशी संवाद साधूया आणि याबद्दल ते अधिकतर माहिती घेऊया.
असं आहे, राजसाहेब ठाकरे बोलले होते, हे पुणे शहर एवढं मोठं झालेलं आहे, पण पुणे शहरातील रस्ते अजिबात प्रशासनाने व्यवस्थित केलेले नाहीयेत. त्यामुळे नागरिकांना आपण पुण्यात राहतो का पाण्यात राहतो हा प्रश्न पडलेला आहे. तुम्ही बघा, विश्रांतवाडी, लोहगाव, सिंहगड रोड, हडपसर, कोंढवा, मुंढवा, जिकडं जाईल तिकडं पाणी साचलेलं आहे. त्या पाण्यामध्ये अनेकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, दुकानं उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळं आम्ही आज मनसेतर्फे आंदोलन केलेलं आहे. ही होडी आणलेली आहे. या होडीमध्ये आम्ही त्यांना दाखवली की आज होडी आणली, पुढच्या वेळेस आम्ही तुम्हाला होडीमध्ये बुडू.
भविष्यात गाडी नव्हे होडीची गरज असणार पुणे शहराला, म्हणून आम्ही होडी बक्षीस देणार आहे.
पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.